माघी पौर्णिमा 2025 फक्त एक करा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, फेब्रुवारी 2025 रोजी आहे माघ पौर्णिमा. ही अत्यंत शुभ तिथी मानली जाते आहे, कारण यंदा 144 वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार होत आहे. या दिवशी गंगा स्नान, दान, उपवास आणि विशेष पूजा केल्याने जबरदस्त लाभ मिळतो असं मानलं जातं. या महासंभोगामध्ये गंगा स्नान, शाही स्नान, महाकुंभमेळा अधिक शुभ फलदायी ठरवणारा असल्याचेही सांगितले जाते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू, चंद्रदेव आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती, पितृदोष निवारण आणि मनशांती मिळत असते अशी मान्यता आहे. चला तर मग कोणते आहेत अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासाठी अधिक शुभ फलदायी ठरू शकतात आणि कोणत्या मंत्राचा जप या दिवशी करावा यासंबंधी संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मानुसार माघ पौर्णिमेचे फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असं केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमात स्नान केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शंकराची पूजा केल्यास सुखसमृद्धी प्राप्त होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. 2025मध्ये पण पौर्णिमेचे शुभ मुहूर्त काय आहेत ते आधी जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी 11 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे. तर 12 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7:22 ही तिथी समाप्त होईल. त्याचबरोबर पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6:32 सुरू होणार आहे. या दिवशी स्नानदानाचा विशेष महत्त्व आहे. आता माघी पौर्णिमा एवढीच विशेष का आहे? तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता देवी लक्ष्मीची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्ती होते अशी ही मान्यता आहे. शिवाय हिंदू धर्मग्रंथाचे सांगितले गेले की जगाचे पालन करा गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतात. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि माता लक्ष्मी ही पूजा केली जाते. शिवाय गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं मानलं जातं की माघी पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्याने भगवान श्री हरिविष्णूंची आणि भगवान महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. माघ पौर्णिमेला हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी केले उपाय हे विशेष फलदायी ठरू शकतात. म्हणूनच धनलाभ, पितृदोष निवारण, पुण्यप्राप्ती आणि मनशांतीसाठी काही प्रभावी उपायसुद्धा आपण बघूया. माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. मात्र ती लोक गंगा स्नान करू इच्छित असाल पण ते शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करावी आणि गंगेचे, यमुनेचे, गोदावरीचे, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी जलस्मी सन्निधीमी करूया या मंत्राचा जप करावा. यामुळे गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. शिवाय त्यानंतर तुळशीसमोर तुमचा दिवा लावावा अशी भगवान श्री हरिविष्णूंनी अर्पण करावा. यावेळी माता लक्ष्मीचाही ध्यान करावं, त्यामुळे पुण्यप्राप्ती होते असं सांगितलं जातं. त्यानंतर या दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, तांदूळ, मूग, तीळ, आंबट पदार्थ, कपडे आणि गूळ दान करावे. ज्यांना हे करणं शक्य नसेल तर गरजूंना भोजन द्यावं. यामुळे पितृदोष आणि आर्थिक अडचणी दूर होतात. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी धनवृद्धीसाठी करायचा उपाय महालक्ष्मीची साधना म्हणजे संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीसाठी तुमचा दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. गव्हाच्या पिठाचा दिवा लावावा आणि अशा पद्धतीने दीपदान करावा. यामुळे धनप्राप्ती होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी जलदान किंवा तर्पण केल्याचे देखील पितृदोष शांती मिळू शकते. जर श्राद्ध शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा कशी करावी, ओम नमो सोम सोमाय नमो या मंत्राचा जप करावा. अन्न ग्रहण न करता फक्त दूध प्यावं आणि उपवास ठेवावा. यामुळे ग्रहदोष शांत होतात असे सांगितले जाते. शिवाय कौटुंबिक सुखासाठी, विवाह बाधा निवारणासाठी आणखी महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पती पत्नीचे एकच चंद्रदर्शन करून गोड पदार्थाचे सेवन या दिवशी करावे. मुलांच्या लग्नासाठी अडचणी येत असतील तर आई चंद्रदेवाला केशरयुक्त दूध अर्पण करा. यामुळे विवाहित बाधा दूर होते सांगितले जाते. आणखी महत्त्वाचे उपाय या दिवशी केले जाऊ शकतात. तो म्हणजे रात्री चंद्रप्रकाशात सुपारी, तांदूळ, साखर, पांढरे फूल ठेवून नंतर ते पाण्यात विसर्जित करावे. चंद्रदेवाला नमस्कार करून हे सर्व साहित्य विसर्जित करावं. माघी पौर्णिमे चंद्रदेवाच्या भांड्यात पाणी ठेवल्याने घराचे सौभाग्य वाढते असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धेने आणि मनपूर्वक केल्यास शुभ फळ प्राप्ती होते असं म्हणतात. त्यामुळे 144 नंतर येणारा हा शुभ महायोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सुखशांती घेऊन येण्यास नक्कीच मदत करू शकेल. उपाय आपण या दिवशी करू शकता. मात्र यातील कोणताही एक उपाय श्रद्धा, भक्ती, अंतःकरणा नक्की करावा. लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. गंगास्नान, दान, जप आणि पूजा करून अधिकाधिक पुण्य मिळवण्याचे प्रयत्न करावा. या पवित्र दिवसाच्या तुम्हाला सर्वोच्च शुभेच्छा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून इतरांसाठी ही महत्त्वपूर्ण माहितीचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर अशाच धार्मिक आध्यात्मिक माहितींना भरल्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील अपडेट तुम्हाला सहज मिळतील. या पवित्र दिवसाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आपण पुढच्या व्हिडिओस पुन्हा भेटूया. तोपर्यंत ओम नमो नारायणाय. अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इझी लाईफ सोल्युशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो.